नमस्कार, मी मनीषा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा मैत्रिणींचं मनापासून स्वागत. आजचा क्लासमध्ये हा आपला पहिला दिवस आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्लाऊजची उंची कशा पद्धतीने मोजायची आहे, ब्लाऊजची छाती आपल्याला किती घ्यायची आहे आणि ब्लाऊजचा गळा रुंदी किती ठेवायची आहे, मुंडा आपल्याला किती ठेवायचा आहे, ब्लाऊजचा गळा उंची आपण किती ठेवणार आहोत. मी सगळं सविस्तर तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. आता आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा टेप ठेवायचा आहे. तयार उंची आपली तेरा आहे. तर आता तुम्हाला मी पेपरवरती दाखवणार आहे. तयार उंची आपली तेरा, तेरावरती मी इथे मार्किंग करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि तेरा आणि आपल्याला एक इंच त्यात वाढवून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला चौदा घ्यायचं आहे. तेरा आणि आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे. एक इंच आपलं कशासाठी वाढवून घ्यायचं आहे, इथे आपल्याला वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच लागणार आहे. यासाठी आपण एक इंच वाढवून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत मी चौदा घेतला. अशा प्रकारे हा टेप ठेवायचा आहे आणि चौदावरती आपण इथे पुढे सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे आणि चौदावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथे मी लाईन ओढून घेतली. आता आपल्याला इथं गळा टाकायचा आहे पाठीच्या भागासाठी. इथे आपण अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथून बंद इथून बंद बाजूपासून इथे अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. ही रुंदी झाली. आता आपल्याला शोल्डर पाहायचं आहे, ब्लाऊजचं तयार किती आहे ते पाहू शकता. शोल्डर तयार आहे अडीच, इथे अडीच. तर आपल्याला शोल्डर सुद्धा एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. अडीच टाकायचं आहे तर आपल्याला शोल्डर इथे साडेतीन टाकायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे साडेतीन का घ्यायचं आहे, आपल्याला इथं अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंच शिलाई शिलाईसाठी लागणार आहे. मिळून तयार आपले अडीच होते. आता आपल्याला पाठीचा गळा टाकायचा आहे. पाठीचा गळा हा पूर्ण अशा पद्धतीने हा मोजून घ्यायचा आहे. किती आहे आपला, साडेचार शिवून तयार आहे. तर आपल्याला इथे साडेचार घ्यायचा आहे आणि त्यात एक इंच आपण जास्त घेणार आहोत, वाढवून घ्यायचा आहे आपल्याला एक इंच, म्हणजेच आपल्याला साडेपाच वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साडेपाच वरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि साडेपाच वरती मार्किंग म्हणजे आपल्याला काय होणार आहे, इथे अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंच लागणार आहे, म्हणजे आपला गळा शिवून साडेचार तयार होणार आहे, साडेचार शिवून तयार होणार आहे. आता इथे आपल्याला अडीच इंचावरतीच मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे अडीच इंचावरती आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि हा आता पूर्ण आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा पूर्ण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला पाठीचा गळा टाकायचा आहे. तुम्हाला आवड आवडतो तशा प्रकारे तुम्ही आकार देऊ शकता. आता इथे अंतर आपल्याला कधी पण लक्षात ठेवायचं आहे. इथे पाव इंचावरतीच आपल्याला पाव इंच इथे इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे अंतर पाव इंच भरलं पाहिजे. पाव इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला इथून अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे. असा असा आपला हा आकार द्यायचा आहे. कुणाला डीप पाहिजे असेल थोडा तर तुम्ही थोडासा खोलगट पण अशा प्रकारे घेऊ शकता. आणि कोणाला वेगळा आकार पाहिजे असला तर मी एक पद्धत सांगते तुम्हाला. इथे कधी पण काय करायचं आहे, आपलं एक इंच मार्जिन ठेवायचं आहे. कोणत्याही आकाराचा गळा असू द्या डिझाईनचा, तुमचा एक इंच इथे मार्जिन ठेवायचंच आहे. म्हणजे काय होतं, आपला अर्धा इंच हे शिवण्यासाठी लागतं वरती आपल्याला, हम्म आणि मग हे एकदम असं पुढच्या साईडला येते डिझाईन, त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला एक इंच एक इंचावरती आपल्याला हे मार्जिन ठेवायचं आहे. इथून आपल्याला डिझाईनचा पाहिजे हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. आता मी ते एक आकार देऊन दाखवते, पानगळा किंवा मटका गळा अशा पद्धतीने असा आकार देऊ शकता. कुठलाही आकार देऊ शकता तुम्ही, कोणत्याही पद्धतीचा तुम्ही आकार देऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची आपल्याला घडी टाकायची आहे. आता आता आपण ब्लाऊजची पूर्ण छाती मोजून घेणार आहोत. हा पूर्ण चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. आता छाती कशा प्रकारे मोजायची, हा ब्लाऊज पूर्ण उलटा करून घ्यायचा आहे. आणि छाती मोजताना काय करायचं आहे, आपल्याला कायम ज्या बाजूला आपल्याला हुक लावलेले आहेत त्या बाजूने कायम आपण छाती मोजायची आहे. आता आपण ब्लाऊजची छाती पाहणार आहोत. फिटिंगपर्यंत आपली छात छाती मोजून घ्यायची आहे. इथं ब्लाऊजची फिटिंग आहे, इथं ब्लाऊजची फिटिंग आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. साडेआठ आहे फिटिंग, फिटिंग आहे तिथपर्यंत साडेआठ आहे. हे पहा, आता इथून इथपर्यंत हे साडेआठ झाले. आता मी पूर्ण ब्लाऊज कशा पद्धतीने मोजायचा आहे ते मी सांगते तुम्हाला. हे इथपर्यंत फिटिंगपर्यंत साडेआठ. आता ही बाजू आपल्याला घ्यायची आहे. इथे अशा प्रकारे टेप ठेवायचा आहे, फिटिंगपर्यंतच मोजून घ्यायचं आहे. पण साडेआठ हे हु ही लूकपट्टी सोडून द्यायची आहे. मोजताना इकडच्या बाजूने लूकपट्टी सोडून द्यायची आहे आणि फिटिंगपासून इथपर्यंत आपल्याला साडेआठ. ही बाजू साडेआठ झाली आणि ही बाजू साडेआठ झाली, मिळून आपले सतरा झाले. आता पाठीमागचा भाग मोजून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे एक हुक लावून घ्यायचा अशा पद्धतीने आणि आता हा ब्लाऊज असा पलटी करायचा. जास्त ओढायचा नाहीये, खेचायचाही नाहीये, व्यवस्थित आपल्याला आता ही पाठीची पुढची साईड झाली सतरा. आता पाठीची बाजू मोजून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे फिटिंग इथे इथे फिटिंग आहे आणि याची इथे फिटिंग आहे. अशा प्रकारे टेप ठेवायचा आहे फिटिंगच्या इथं आणि इथून आपल्याला ह्या फिटिंगपर्यंत अंतर मोजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, हे हुक लावायला विसरू नका फक्त, म्हणजे तुम्हाला बाहेरचा कोणताही मापाचा ब्लाऊज असू द्यात, कुठल्याही मापाचा असू द्यात, मोठा असू द्यात, छोटा असू द्यात, मोजायला अशा पद्धतीनेच मोजायचं आहे, म्हणजे आपलं चुकत नाही. अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे. हे पहा सतरा आहे. मी जर थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, पाहू शकता तुम्ही इथे आणि इथे सतरा आलेला आहे, बरोबर आपलं सतरा. अशा पद्धतीने नेहमी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा ब्लाऊज आपला चौतीस साईजचा आहे. तर आपल्याला इथे चौतीसचा चौथा भाग घडी टाकायची आहे. साडेआठ इंचावरती आपल्याला घडी टाकायची आहे. बंद बाजूपासून आपल्याला साडेआठ इंचावरती आपल्याला ब्लाऊजची घडी टाकायची आहे चौतीस साईजसाठी. आणि दोन इंच आपल्याला शिलाईसाठी वाढून घ्यायचं आहे. आपल्याला फिटिंगला लागणार आहे, त्यासाठी आपण ते वाढून घ्यायचं आहे. बंद बाजूपासून इथे मी साडेआठ इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तसंच पुढे टेप घ्यायचा आहे आणि एक दोन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला ब्लाऊजची कंबर मोजून घ्यायची आहे. ब्लाऊजची कंबर, पूर्ण ब्लाऊजची आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. हा ब्लाऊज आहे मापाचा, त्याची आपण पूर्ण कोणताही मापाचा ब्लाऊज असू द्यात, मोठे असू द्यात, छोटे असू द्यात, अशा प्रकारे आपण कंबर मोजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण ब्लाऊजची व्यवस्थित, ब्लाऊज अजिबात ओढायचं नाहीये, व्यवस्थित कंबर मोजून घ्यायची आहे पूर्ण.
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस पूर्ण ब्लाऊजची कंबर आहे. आता पूर्ण ब्लाऊजची कंबर आहे साडे अठ्ठावीस, तर आपल्याला आठ साडे अठ्ठावीस आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तो अशा पद्धतीने काढ काढायचा आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप महत्त्वाची पद्धत आहे ही. असा हा टोक आपल्याला साडे अठ्ठावीस वरती ठेवायचा आहे. इथे आहे साडे अठ्ठावीस आणि असा टेप ठेवायचा आहे. हे टोक अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे हे डबल झालं. आता किती झाले, सव्वा चौदा. आता अशा प्रकारे हे करायचं आहे. परत सव्वा चौदा झालं, परत डबल टेप ठेवायचा आहे. हे टोक सव्वा चौदा वरती घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे बघायचं आहे सात आणि एक रेष आहे, सात आणि एक रेष आहे. तर आपल्याला सात आणि एक रेष इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही सव्वा सात टाकलं तरी सुद्धा चालेल. सात आणि एक रेष इथे मी एक सात आणि एक रेष वरती एक मार्किंग करून घेते. आणि पाठीमागच्या भागासाठी आपल्याला टक्स लागतात. एक अर्धा अर्धा इंचाचा आपण पाठीमागच्या भागासाठी टक्स देतो. आता हे झाले कमरेचे मार्किंग. आता आता पुढे हे आपल्याला एक इंचावरती परत टक्ससाठी लागणार आहे आपल्याला हे अर्धा अर्धा इंच. पाठीच्या भागाला आपण टक्स देतो त्यासाठी आपल्याला एक इंच लागणार आहे, अर्धा अर्धा इंच लागणार आहे. आणि आता इथे आपल्याला पुढे दोन इंच पुन्हा वाढवून घ्यायचं आहे. आपल्याला ते कंबर फिटिंगसाठी लागणार आहे. दोन इंचावरती ते एक आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने हा आता बॉक्स करून घ्यायचा आहे. कंबर न मोजता पण एक सोपी पद्धत आहे ती तुम्हाला मी सांगते. कंबर मोजायची ही गरज नाहीये, खूप सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सांगते. खूप सोपी पद्धत आहे. आता इथून आपण छातीचा चौथा भाग टाकला आणि दोन इंच आपण वाढवून घेतलं. आता खाली पण आपण तेवढंच टाक टाकलेलं आहे. कंबर पूर्ण मोजून आपण कमरेचा पण चौथा भाग टाकला आणि इथे पण आपण इथे टक्ससाठी ठेवलं पाठीच्या आणि इथे पण आपण दोन इंच आपण एक्स्ट्रा वाढवून घेतलं. तर आता हे बघा लाईन पूर्ण एकच आलेली आहे. तर सोपी पद्धत काय आहे, आपल्याला जेवढे अंतर छातीसाठी टाकलेलं आहे चौथा भाग दोन इंच आपण हे वाढवून घेतलं. त्याच पद्धतीने आपण ही लाईनही अशा प्रकारे ओढू शकता. कंबर मोजायची काही गरज नाही, फक्त ब्लाऊज फिटिंगच्या वेळेस तुम्ही कंबर पूर्ण ब्लाऊजची मोजून घ्यायची आहे. आता आपल्याला खाली इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. चौतीस साईजसाठी मुंड्याचा आकार आपल्याला साडेपाच इंचावरती द्यायचा आहे आणि चौतीसपेक्षा छ चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस यापर्यंत पावणे सहा ठीक आहे. तर चाळीस छातीसाठी मुंड्याचा आकार आपण नेहमी देताना सहा इंचावरती द्यायचा आहे. आता आपल्याला इथे साडेपाच इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे साडेपाच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे.
आणि एक अशा पद्धतीने असे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला सरळ आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपली ब्लाऊजची फिटिंग आहे तिथे पण एक तुमच्या लक्षात येण्यासाठी मी एक मार्किंग करून एक लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता मुंड्याच्या आकारासाठी मी इथे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता ब्लाऊजवरती पण तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने मुंडा मोजायचा आहे तो. हा ब्लाऊज अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि इथं अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे इथे शोल्डरला आणि सरळ रेषेमध्ये पाहायचं आहे आपल्याला साडे साडेपाच इंचावरती हे पाच सरळ रेषेमध्ये पाहायचं आहे आपल्याला साडेपाच इंचावरती हा मुंडा आहे, सरळ रेषेमध्ये पाहून घ्यायचे. म्हणून इथे आपण चौतीस साईजसाठी मुंडा आपण टाकलेला आहे, साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. इथून आपण साडेपाच इंच घेतलं, आता त्याचा आपण मध्य काढायचा आहे. अशा प्रकारे हा टेप ठेवायचा आहे, हे टोक ह्या साडेपाच वरती ठेवायचा आहे आणि मध्य काढायचा आहे. मध्य आहे आपला पावणे तीन आणि इथे एक मध्यावरती पावणे तीन इंचावरती एक मार्किंग करून इथे मी पावणे तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि पाठीमागच्या बाजूचा आकार नेहमी आपल्याला दीड इंचावरती ठेवायचा आहे आणि पुढच्या बाजूचा आकार आपल्याला नेहमी एक इंचावरती ठेवायचा आहे. आता मी इथे दीड इंचावरती मार्किंग करून घेते. मी इथे दीड इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला इथून वरून नाही, हा मधला सेंटर काढलेला आहे तिथून आपल्याला अशा प्रकारे हा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथून हा अशा प्र प्रकारे हा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हा आपला पाठीचा भाग तयार झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, उद्याच्या भागामध्ये कटोरी कशा पद्धतीने मोजायची आहे आणि कटोरीची मापे आपण कशा पद्धतीने टाकणार आहोत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्हाला काही ब्लाऊज संबंधित काही प्रश्न असतील, तुमचे काही तुम्हाला काही विचारायचे असतील तर तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ माझा पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.